आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतून ECO फोरव्हीलर हे वाहन 2 मार्च रोजी चोरी झाल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तसेच गोपनीय माहितीवरून ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथील टिटवाळा येथून प्रभास राजसिंग जुन्नी, राहणार टिटवाळा व दुसरा सोनू सिंग साकूर सिंग तिलपिलिया, राहणार बडदरा या दोघांच्या मुसक्या आवळल्या. विचारपूस केल्या असता त्यांच्याकडून इको कार क्रमांक MH 15 GX 0212 व गुन्ह्यात वापर केलेली बजाज मोटरसायकल MH 04 GB 7719 असा 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर आरोपीस पुढील कारवाई कामे इंदिरानगर पोलीस ठाण्याकडे हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, पोलीस हवालदार सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.